हर हर महादेव, ओम नमः शिवाय. तर पाहूया आपले गणपती बाप्पा आपल्यासाठी कोणता नवीन संदेश घेऊन आलेले आहेत आणि काय गोड बातमी आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत. पाहूया टॅरोट कार्डमध्ये. टॅरोट कार्ड हे अतिशय ऑथेंटिक असतात. तर महादेव, मला सांगा की माझे जे प्रेक्षक आहेत त्यांच्या जीवनामध्ये काय नवीन ब्लेसिंग्स येणार आहे, काय नवीन आनंदाची बातमी येणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये काय घडणार आहे. खूप सारे कार्ड्स आलेले आहेत. टेन ऑफ पेंटिकल्स म्हणजेच आपल्या जीवनामध्ये खूप सारी पैशाची समस्या जी होती ती दूर होणार आहे. खूप सारा पैसा आकर्षित होणार आहे. तसेच त्याबरोबर आपल्या जीवनामध्ये जिथं अडकलेला पैसा होता तो आपल्याला नक्कीच मिळणार आहे आणि आपल्या जीवनामध्ये धनची वर्षा होणार आहे. हर हर महादेव.